मित्रांनो, आज आपण ऐकणार आहोत एक मजेशीर आणि शिकवणारी गोष्ट, सिंह आणि उंदराची गोष्ट. एक फार मोठं घनदाट असं जंगल होतं. त्या जंगलात एक मोठा आणि बलवान सिंह राहायचा आणि इतर प्राणीही राहायचे. सर्व प्राणी सिंहाला जंगलाचा राजा म्हणत, कारण तो खूप शक्तिशाली आणि जोरात गर्जना करणारा होता. सिंह हा त्या जंगलाचा राजा होता. सर्व प्राणी त्याला खूप घाबरत असत. अशीच एका सकाळची गोष्ट होती. सकाळी सकाळी सिंह उठला आणि जंगलामध्ये फेरफटका मारायला निघाला. तो जोरात गर्जना करत चालला होता. सिंह येताच जंगलातील पक्षी आणि छोटे मोठे सर्व प्राणी लपून जात होते, कारण त्याची गर्जना खूप जोरात होती. फेरफटका मारता मारता सिंह हा दमला आणि एका ठिकाणी शांततेत झोपी गेला. सिंह झोपताच तिथे इतर प्राणीही आले आणि कुतूहलाने सिंहाला बघू लागले. सिंह हा झोपलेला होता आणि तिथेच एक छोटासा उंदीर आला. उंदीर हा खूप खेळकर होता. उंदीर सिंहाच्या अंगावर चढून खेळू लागला. त्याच्या पाठीवरून उड्या मारत होता. हे सर्व बघून सर्व प्राणी फार घाबरले. त्यांना भीती वाटत होती की सिंह जर का उठला तर या उंदराचं काय होईल. पण उंदीर हा घाबरण्यातला नव्हता. तो तरीही सिंहाच्या आजूबाजूला पाठीवर उड्या मारत राहिला, खेळत राहिला, पळत राहिला. तितक्यात सिंहाची झोप बिघडली. त्याला राग आला. त्याला वाटलं, कोण आपल्याला त्रास देतो आहे? कोणाची एवढी हिंमत की जो आपल्या पाठीवर खेळतो आहे? आणि सिंह रागात उठला आणि त्याने उंदराला पकडलं. एवढा मोठा सिंह आणि एवढूसा उंदीर. उंदीर खूप घाबरला. उंदीर सिंहाला म्हणाला, महाराज, मला सोडा, मी तुम्हाला आता त्रास देणार नाही. सिंह उंदराला म्हणाला, का रे उंदरा, माझ्या अंगावर चढायची तुझी हिंमत कशी झाली? आता मी तुझी शिकार करतो.
उंदीर फार घाबरला. त्याने हात जोडले आणि म्हणाला, असं नका करू महाराज, तुम्ही एवढे मोठे सिंह, जंगलाचे राजे, माझ्यासारख्या छोट्या उंदराला मारून तुम्हाला काय मिळेल? आणि उंदराची शिकार तुम्हाला शोभणार सुद्धा नाही. त्यापेक्षा तुम्ही मला माफ करा महाराज, मी पण जेव्हा वेळ येईल तेव्हा तुमची मदत करेल. उंदराने असं म्हटल्यावर सिंह जोरजोराने हसायला लागला. म्हणाला, अरे तुझा आकार बघ आणि माझा आकार बघ, तू मला कसली मदत करणार? पण सिंहाला असं वाटलं की या उंदराला आपण सोडून देऊ आणि त्यांनी त्या उंदराला जीवनदान दिले. यानंतर काय झाले, काही दिवसांनी त्या जंगलात शिकारी आले. त्यांनी सिंहाला पकडायला जाळं लावलं आणि त्या जाळ्यात सिंह अडकला. सिंहाने जाळ्यातून सुटण्याची खूप धडपड केली, खूप प्रयत्न केले, पण तो अजूनच अडकत गेला. त्यामुळे त्याने खूप मोठ्याने गर्जना केली. सिंहाच्या गर्जनेचा आवाज ऐकून तो उंदीर लगेच तिथे आला आणि त्याने लगेच सिंहाला दिलासा दिला, थांबा महाराज, काळजी करू नका, मी तुमचे जाळे माझ्या दाताने तोडून टाकतो. हे ऐकताच सिंहाला दिलासा मिळाला आणि सिंहाला आठवले की हा तोच उंदीर आहे की ज्याने मी ज्याला जीवनदान दिले होते. एक एक करून उंदराने पटापट आपल्या तीक्ष्ण दातांनी जाळ्याच्या सर्व दोऱ्या तोडल्या आणि सिंहाला मुक्त केले. सिंहाला वाटले नव्हते, पण एक दिवस तो उंदीर त्याच्या कामी आलाच. सिंहाने त्याचे आभार मानले आणि आपली चूक मान्य केली आणि यानंतर दोघेही आनंदी झाले आणि दोघेही एकमेकांचे जवळचे मित्र बनले. मित्रांनो, ही गोष्ट आपल्याला शिकवते की गर्व सोडा, मैत्री आणि मदत महत्त्वाची आहे. लहान जीव देखील मोठे मोठे काम करू शकतात. हुशारी वापरून मोठ्या अडचणींवर मात करा. मुलांनो, गोष्ट आवडली असेल तर लाईक करा आणि अशाच सुंदर गोष्टींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या छोट्या मित्रांबरोबर ही गोष्ट शेअर करायला विसरू नका. Thank you.
मित्रांनो, अशाच आणखी गोष्टी ऐकायच्या असतील तर मला कमेंट करून सांगा. त्या गोष्टी मी घेऊन येईल तुमच्यासाठी. Thank you.